यड्रावच्या बैलगाडी शर्यतीत लिंगनूरच्या सागर पाटील यांची गाडी प्रथम. मोठ्या दिमाखात पार पडल्या बैलगाडी शर्यत. यड्राव तालुका शिरोळ येथील वली हजरत गजबर सो राजबक्षर सो जंगलीबाबा उरूस व श्री म्हसोबा यात्रा निमित्त आयोजित बैलगाडी शर्यती मोठ्या उत्साहात पार पडल्या. या शर्यतीचं उद्घाटन पंचायत समितीचे माजी उपसभापती सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर पाटील, सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, जिल्हा सूतगिरणीचे संचालक प्रकाश आकिवाटे, शिवाजी पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आल्या.
शर्तीचं आयोजन करण्यात आलेले मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरलं होतं. बैलगाडी शर्यतीच्या शौकीनांनी आनंद घेतला. शर्यतीत जनरल अ गटमध्ये सागर पाटील लिंगनूर प्रथम, जंगम साहेब औरवाड द्वितीय, बंडा खिलारे दानोळी तृतीय क्रमांक मिळवला. यांना अनुक्रमे 51,000, 31,000 आणि 21,000 रुपये बक्षिसं देण्यात आली. जनरल ब गटमध्ये अमोल ठाणेकर, बंडा खिलारे यड्राव यांना 15,000 रुपये प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. द्वितीय क्रमांक संभाजी खरात सांगली 10,000 रुपये, तृतीय क्रमांकावर विनोद पाटील यड्राव यांना 7,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. सात गावातील एक बाहेरचा एक गट मध्ये प्रथम अक्षय यादव जांभळी, द्वितीय शिवाजी पाटील बंडा खिलारे यड्राव, तृतीय ऋषी तासगावे जांभळी यांना अनुक्रमे 10,000, 7,000 आणि 5,000 रुपये बक्षीस मिळाले. या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी बैलगाडी शर्यत कमिटीचे धीरज ठाणेकर, आशिष पाटील, अजित घाटवडे, रमजान मुल्ला, निखिल बागल, बाबासो कोडणे, नागेश कोडणे, शहनशहा सांगावकर, बडेखान शेख, बजरंग घोरपडे, अनिल तुपारे आणि सुरेश माने यांच्यासह बैलगाडी शर्यत कमिटीच्या सदस्यांनी चोख नियोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.